आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क. अचूक वेळ, अचूक बातमी.
एक माध्यम आहे. म्हणजे साडी दिली म्हणजे फार काय असं मोठं काम झालं किंवा असा विषय नाही. तुम्ही सगळेजण आलाय, तो अभिजित दादांना आशीर्वाद देण्यासाठी आलाय. थोडी एक पार्श्वभूमी आपल्याला इतिहासाची माहीत असावी म्हणून माझ्याकडे ती जबाबदारी दिली की दोन गोष्टी बोला. काल ओझरचं त्या वडाळ्याच्या ठिकाणी भाषणामध्ये मी ओझरचा विषय मांडला की आपली हिंदू संस्कृती ही परंपरेनं फार श्रेष्ठ आहे. पण मधल्या काळामध्ये परकीय आक्रमकांच्या काळात 11व्या शतकापासून आपणच आपलं महत्त्व, आपल्या सणावारांचं, उत्सवांचं, संस्कृतीचं, अगदी ऋतुमानाचं, भारत ह्या देशावर एवढी कृपा आहे परमेश्वरा, या पृथ्वी तलावर तीन ऋतू घडणारा एकच देश आहे भारत. आणि आपण वसुधैव कुटुंबकम, सगळ्या जगाला आपला परिवार मानून चालणारे लोक आहोत. म्हणजे ज्ञानेश्वर महाराजांनी पसायदानामध्ये अखिल प्राणी मात्राच्या कल्याणाचा विषय मांडला. जो जे वांछील तो ते लाहो प्राणी जात. एवढे आपले सगळे उदात्त विचार सरणी असताना मधल्या काळामध्ये आपला विसर पडला आणि शिवाच्या मागे शक्ती होती. प्रत्येक देवतेचं नाव आपण घेताना आधी मातेचं नाव आहे. काल सांगितलं मी, लक्ष्मी नारायण, राधा कृष्ण, सीता राम. आधी स्त्रीला वंदन आहे, मातेला वंदन आहे आणि मग परमेश्वराला वंदन आहे. त्यामुळे आपली संस्कृती अशी आहे की पुरुष प्रधान संस्कृती वगैरे हे सगळ्या अफवा आहेत परकीय लोकांनी पसरवलेल्या. त्यामुळं आपण परंपरेने आपण आईचं, मातेचं पूजन हे आपल्याकडं पूर्वीपासून आहे. आपण या धरतीला माता म्हणणारे लोक आहेत. म्हणजे उठल्या उठल्या कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, असं उठून हे धरती माय मी तुझ्या अंगावर पाय ठेवतो म्हणून आपण धरती मातेची पूजा करणारे लोक आहेत. ही आपली संस्कृती आहे. त्याच्यानंतर आपण गाईला सुद्धा मातेचं स्थान दिलंय. गो माता म्हणून आपण तिचं पूजन करतो. ही तर जिवंत जागती माता आहे. तिच्या पूजनाची परंपरा अनादिकालापासून आहे. परंतु ह्यामधल्या 1000-1100 वर्षाच्या काळामध्ये आपल्यावर बिंबवलं गेलं की पुरुषप्रधान संस्कृती असं आहे, तसं आहे. तसं काय नाही, त्याचा विसर पडलाय. त्याचा जागर व्हावा. तर येणारा नवरात्र आपण मातेचा जागर करतच असतो. परंतु स्त्री ही दोन कुळाचा उद्धार करते, सासरचाही करते, माहेरचाही करते आणि त्याबरोबर समाजाचा पण करते. ही सगळी शिकवण आपल्या अनादिकालापासून आहे, पण विसर पडल्यामुळं पुन्हा एकदा त्याचा जागर व्हावा, एकत्रितपणाने यावं.
आणि कालच्या भाषणात सुद्धा मी एक मुद्दा मांडला की जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाला उद्धारी. तर तुम्ही जर मातेमध्ये, स्त्रीमध्ये जगाला उद्धार करण्याची शक्ती आहे, तर मोहोळ विधानसभा मतदारसंघाचा उद्धार करायला तुम्हाला अवघड आहे काय? एक तुमचं पवित्र मत दान जोगवा आज परडी घेऊन दादा तुमच्या समोर आले. एक तुम्ही पवित्र दान या उच्च विद्याविभूषित वकील असणाऱ्या संयमी, शांत, संस्कारी मुलाला जर दिलं तर तुमचं दान हे सत्पात्री लागणार आहे, त्याचा उपयोग होणार आहे. तुमच्या समस्या, आता तुम्ही इथं सगळ्या माता भगिनी जमलाय, नीट रस्ता आहे का इथं? सोयी आहेत का? बोला की, आहेत का सोयी सुविधा? आपलं मत काय आहे? आवाज येऊ द्या, आपलं मत काय आहे? सोयी सुविधा आहेत का तुम्हाला पाहिजे तशा? शिक्षणाच्या क्षेत्रात असू दे, विज्ञानाच्या क्षेत्रात असू दे, वैद्यकीय क्षेत्रात असू दे, कुठल्या क्षेत्रात सुविधा आहेत का? नाही. मग हक्काने दादांकडे तुम्ही सांगा आणि त्यांच्याकडनं मागून घ्या. आज तुम्हाला एक हक्काचा मुलगा मिळालाय, भाऊ मिळालाय, नातू मिळालाय. ह्या सगळ्याच्या नात्यांनी, ह्या सगळ्याच्या हक्काने आम्ही खात्रीपूर्वक सांगतो. आणि त्यांचा स्वभाव असा आहे की त्यांच्या संपर्कात जो कोणी येतो तो प्रेमात पडतो. आता एक वर्ष दीड वर्ष झाले मी त्यांच्या सोबत आहे, तर मला त्यांच्याबद्दलचं प्रेम निर्माण झालं का? तर अतिशय संयमी, शांत आणि विचारपूर्वक वागणारा मुलगा आहे. कुठल्याही तुमच्या गोष्टीला तो तडा जाऊ देणार नाही. रात्री अपरात्री केव्हाही हक्काने फोन करा, तो भाऊ म्हणून, मुलगा म्हणून, नातू म्हणून तुमच्या पाठीशी सदैव राहील याची मला खात्री आहे. तर पुन्हा एकदा मी आपल्याला विनंती करतो, आता हा निवडणुकीचा काळ आहे म्हणून बोलतोय असा विषय नाही. शेवटी काय आहे, सत्ता हे सेवेचं माध्यम आहे. कोणत्याही गोष्टीला तुमच्या प्रश्नांवर मात करायचं म्हटल्यानंतर तुम्हाला सत्तेचं पद थोडंसं लागतं. सत्तेच्या पदाशिवाय तुम्हाला लोकांची सेवा करता येत नाही. समाजसेवा करता येते, पण त्याला 100 अडचणी असतात, बऱ्याचशा गोष्टी त्याला आडव्या येतात. तर त्याच्यासाठी उत्तम माध्यम सत्ता हे असल्यामुळं केवळ ह्या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये दादा उभे राहून आपल्या आशीर्वादाची ते आपल्या पुढे जोगवा घेऊन आलेले. तर आपण आपलं पवित्र दान मताच्या रूपाने दादांच्या पाठीशी उभे राहून त्याला आशीर्वाद द्या. तुमच्या मायेची थापेची त्यांना गरज आहे, तुमच्या कुरवाळण्याची त्यांना गरज आहे. त्यामुळं आज भेट स्नेहाची, साडी भावाची या निमित्तानं आम्ही आपल्यासमोर आलो आहोत.
बाकी सविस्तर अजून दादा आपल्या त्यांच्या मनोगतामध्ये विषय मांडतीलच, परंतु तुम्ही आज इथेच बहुसंख्येने उपस्थित राहिला आला दादांना आशीर्वाद देण्यासाठी. असंच तुमचं छत्र त्यांच्या डोक्यावरती राहू द्यात, त्या मुलाचं कल्याण करूयात आणि त्या निमित्तानं या मतदारसंघाचं आजूबाजूच्या परिसरात आपण नंदनवन करूयात एवढी विनंती करतो आणि आपण राहिलात उपस्थित बहुसंख्येने त्याबद्दल आपल्याला धन्यवाद देतो.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.